हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
इतका निसर्ग शेतकऱ्यांच्या पाठीशी लागला आहे. मग मी काय केलं की जितके हे तज्ज्ञ आहेत, परभणी विद्यापीठ, राहुरी विद्यापीठ, अकोला विद्यापीठ, RVS राजमाता विश्वविद्यापीठ मध्य प्रदेश आहे, सगळ्या विद्यापीठाशी भेटी घेतल्या, तिथल्या तज्ज्ञाशी भेटी घेतल्या. त्यांना म्हटलं सोयाबीन, मूग, उडीद, तूर याच्या अशा जाती तयार करा, 10 दिवस मागं ढाकला नसतं 10 दिवस पुढं ढाकला, म्हणजे काही कमी कालावधीच्या करा, काही जास्त कालावधीच्या करा. मग अशा जाती सोयाबीनच्या, तुरीच्या ह्या काय केल्या विद्यापीठानं तयार केल्या. जर सोयाबीन जर शेतकरी करत असेल तर शेतकरी एक दोन जातीचे नाव लक्षात ठेवा. एक परभणी विद्यापीठाची 612 म्हणून एक जात अशी आहे की सोयाबीन दिवसभर जरी एक महिनाभर जरी पाण्यात उभी राहिली तर ती फुटणार नाही आणि तिला उतार जास्त येतो. आणि राहुरी विद्यापीठाची फुले संगम म्हणून आहे आणि फुले किमिया म्हणून आहे, ही सोयाबीनची जात अशी आहे की जवळपास तिला 1 एकरमध्ये 19 क्विंटलचा ॲव्हरेज येतं. आमच्या इकडल्या शेतकऱ्याला काही काही 2-2 एकरमध्ये 38 क्विंटल सोयाबीन झाली. म्हणून या जाती तुम्ही लक्षात ठेवा. पण काय झालं, हे करत असताना काय होऊ लागलं, आपले शेतकरी खतं आणू लागले, बियाणं आणू लागले, पेरणी करू लागले, मेहनत करू लागले, पण काय होऊ लागलं, हे निसर्ग शेतकऱ्यांच्या हातात नव्हता. इथून पुढं सगळ्या शेतकऱ्यांना सांगतो की इथून पुढं एक उदाहरण सांगतो. रेल्वे ड्रायव्हर संकेत पाळत गाडी चालितो, रेल्वे ड्रायव्हर संकेत पाळत गाडी चालितो. गाडी या रुळावर न्यायची का त्या रुळावर न्यायची स्टेशन मास्तरच्या हातात असतं. आणि रेल्वे ड्रायव्हरच्या हातात काय असतं, फक्त ब्रेक दाबवायचं आणि पळवायचं, दोनच काम असतात. पण त्या स्टेशनमधल्या लोकांना गाडी 1 नंबरवरून येणार का 2 नंबरवरून येणार का 3 नंबरवरून जाणार हे कोण सांगतं, स्टेशन मास्तर. तसं या वरुण राजाची ट्रेन म्हणजे हा ट्रेन म्हणजे याच्यात असतो पाऊस. हा पाऊस कुठून येतो, एक तर मुंबईकडून येतो, नसता बंगालच्या खाडीमधून येतो. मग हा पाऊस कोणत्या दिशेने यायला, कुठून यायला, रिमझिम येणार का मोठ्या थेंबाचा येणार का बारीक येणार का विजेचा येणार का तळे भरणारा येणार, हे तुम्हाला 15 दिवसांना अगोदर सांगत जाईल आणि तुमचं नुकसान वाचत जाईल. पण काय झालं की हे करत असताना काय होतं, मे महिना लागला की काय होतं की जूनमध्ये काय होतं की प्रसारमाध्यमामधून बातम्या सुरू होतात, मान्सून आला नाही, मान्सून आला नाही. आपले शेतकरी पुन्हा चिंतेत पडतात. इथून पुढं तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुम्ही कॅलेंडरवर काय करायचं, गोलच मारून ठेवायचं.
1 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचा गृहीत धरायचा आणि 30 मेच्या आधी पडलेला पाऊस अवकाळी धरायचा. त्याबद्दल तुम्हाला सविस्तर सांगतो, कारण की कोणता तज्ज्ञ मी जितकी माहिती सांगालो ते कधीच तुम्हाला सांगणार नाही. फक्त तळमळ एक आहे, माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना या हवामानाची जाणीव झाली पाहिजे. तर मी तुम्हाला सांगतो की 1 जून नंतर पडलेला पाऊस मान्सूनचा गृहीत धरायचा आणि 30 मेच्या आधी पडलेला पाऊस अवकाळी धरायचा. एक उदाहरण सांगतो की आपली पंढरपूरची यात्रा असते आषाढी एकादशी. मग आषाढी एकादशीला काय होतं की आपल्या महाराष्ट्रामधून तुमच्या गावातून देखील दिंड्या निघतात, पण एक एक महिन्यानं काय होतात, पायी पायी जातात दिंड्या. तर एक महिना आपले भक्त संत मंडळी त्या दिंडीमध्ये पायी पायी जातात आणि तसेच गेल्याच्या नंतर काय होतं, आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी तिथं पाऊस होतात. पण या दिंड्या काय असतात, या दिंडी मार्गानं बरोबर त्याच मार्गानं दरवर्षी जातात. मग याच्यामध्ये कोण जातं, ज्यांना पायी पायी जाणं शक्य आहे असेच जे संत मंडळी त्या दिंडीमध्ये जातात. पण या दिंडीमध्ये माझ्यासारखे आम्ही स्टेजवर बसलेले, आम्ही जाऊ शकत नाही पायी पायी. मग आम्ही काय करतो, काय आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी स्कॉर्पिओ घ्यायची, शॉर्टकट मार्गानं जायचं, दर्शन घ्यायचं आणि वापस यायचं, असं काम आहे. हे कशामुळं तुम्हाला उदाहरण सांगतो की ही जशी आपली दिंडी असते तशी वरुण राजाची एक दिंडी असते, म्हणजे पावसाची एक दिंडी असते, ती कोणत्या मार्गाने जाते सांगतो. तुम्ही काय करा, घरी गेल्याच्या नंतर ही गोष्ट लक्षात ठेवायची, कॅलेंडरवर असा गोल आवळा करून टाकायचा की दरवर्षी 20 मेला काय होतो, मान्सून अंदमानहून निघतो आणि अंदमानहून निघाल्याच्या नंतर कंप्लीट महाराष्ट्रामध्ये 7 जूनला येतो. पण निघतो कधी, 20 मेला, आणि तो त्याच्या दिंडी मार्गानं असा समुद्राच्या कडेने येतो आणि आपल्या इकडं 7 जूनला आपल्या महाराष्ट्रात येतो. मग त्याचा दिंडी मार्ग कोणता आहे ते सांगतो. मग 20 मेला काय होतं, मान्सून कुठून निघतो, अंदमानहून निघतो. तिथून पाऊस निघाला की तो काय होतो, समुद्राने श्रीलंकेकडे जातो आणि तिथून समुद्राने गेल्याच्या नंतर तसाच तो श्रीलंकेहून केरळला येतो. मग केरळहून काय होतं, तसेच लगेच गोव्यापर्यंत येतो आणि गोव्याहून तसेच समुद्राच्या किनाऱ्यानं तसेच तो मान्सून मुंबईला येतो 6 जूनला आणि 7 जूनला आपल्या महाराष्ट्रामध्ये येतो. म्हणजे निघायला कधी 20 मेला आणि पोहोचवतो कधी 7 जूनला. म्हणजे हा तो दरवर्षी त्याच्या दिंडी मार्गानं पाऊस येतो. मग हे यायला मान्सून. आपल्या दिंडीमध्ये काय असतं की संत मंडळी, वारकरी, टाळकरी सगळे असतात आणि त्या वरुण राजाच्या दिंडीमध्ये कोण असतं, पाऊस, वारा आणि विजा असतं. मग ही दिंडी निघाली की त्याच्यामध्ये सुद्धा आमच्यासारखं बाष्प असतं. ते काय म्हणतं, या दिंडीसोबत जायचं नाही, आपण महाराष्ट्रात स्कॉर्पिओ घेऊनच जायचं. मग तो पाऊस कसा निघतो, हे पाऊस पुढं थोडा निघाला समजा 20 मेच्या नंतर की ते पाऊस कसा निघतो, तो पाऊस काय करतो, ही थोडी दिंडी पुढं निघाली की 1-2 जूनला तो आपलं अंदमान, अंदमानहून चेन्नईला येतो, चेन्नईहून तेलंगणा, तेलंगणाहून यवतमाळ, नांदेड, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, जालना, औरंगाबाद, नाशिक, निफाड, पुणे. म्हणजे पाऊस पडतो 2 किंवा 3 जूनला पडतो. पण आपले शेतकरी काय म्हणतात, हे अवकाळी पाऊस पडला. इथून पुढं काय करायचं, 1 जून नंतर पडलेला पाऊस अवकाळी धरायचा नाही, कारण की हे कशातला पाऊस आहे, हा मान्सूनच्या दिंडीमधला पाऊस असतो. पण एक उदाहरण सांगतो की 2018पासून 2018च्या नंतर पाऊस कुठून यायला, तर पूर्वेकडून यायला. तर काय होईल की मान्सून केरळपर्यंत काय व्हायला येत आहे, जवळ 6 जूनपर्यंत पाऊस यायला. पण नंतर काय व्हायलं, एक चक्रीवादळ तयार व्हायलं, तिथं काय व्हायला, तिथं थांबायला पाऊस आणि नंतर शॉर्टकट मार्गाने पाऊस यायला. मग ज्या ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस आला की समजायचं की कोणत्या भागात पाऊस जास्त पडतो. म्हणून ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या वर्षी पूर्वेकडून पाऊस आला की पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, म्हणजे पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्हे आहेत आणि पश्चिम विदर्भात 5 जिल्हे आहेत. तसेच मराठवाडा, दक्षिण मराठवाडा आणि तसेच मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस पडतो. सोलापूर, सातारा, सांगली, लातूर, बीड, उस्मानाबाद या जिल्ह्यामध्ये पाऊस जास्त पडतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. तसेच काय झालं की ज्या शेतकऱ्यांची पेरणी जूनमध्ये होत नाही, म्हणजे काय होतं, ज्या शेतकऱ्यांची पेरणी जूनमध्ये होत नाही, मग जूनमध्ये नाही झाले की मग त्या शेतकऱ्यांची पेरणी कधी होणार, की एक गोष्ट परत लक्षात ठेवायची की ज्या शेतकऱ्यांची पेरणी जूनमध्ये नाही झाली त्यांची पेरणी 10 जुलै ते 15 जुलैला होणार. हे पण देखील कॅलेंडरवर तुम्ही राईटच करून ठेवायचे, कारण की आतापर्यंत 1995पासून 10, 11, 12, 13, 14, 15 असे तारीख आहे की जुलै म्हणून की ज्या शेतकऱ्यांची पेरणी जूनमध्ये नाही झाली त्यांची पेरणी 10 जुलै ते 15 जुलैला होते. त्याचं कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक खेड्यामध्ये काय होतं की 10 ते 15 जुलैमध्ये पाऊस पडतो आणि राहिलेल्या शेतकऱ्यांची पेरणी होते. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यासाठी आणखीन एक उदाहरण सांगतो. दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते? कधी 8 जुलैला असते, कधी 9 जुलैला असते, कधी 10ला असते, कधी 11ला असते. मग आपले शेतकरी काय म्हणतात की पंढरपूरची यात्रा परतली की पाऊस येतो. मग ती तारीख कोणती आहे? 10 जुलै ते 15 जुलै. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. काय झालं की हे जे मी अंदाज बांधतो हे कसे बांधतो, बऱ्याच जणाला असं वाटत असं डखसाहेबाकडे एखादी जादू आहे, जादू टोना काही नारळ गिरळ काय असं, तसं काही नाही. मी एका एका विषयावर 15-15 वर्ष अभ्यास केलेला आहे, हे तुम्हाला सगळं सविस्तर सांगतो. तर 2015ला वारे कसे वाहत होते ते अगोदर सांगतो, कारण की 2015ला दुबई, कराची, पाकिस्तान, काश्मीर अशी थंडी वाहत होती. मग त्या थंडीवर माझं लक्षच होतं. मग 2016ला ही थंडी दुबई, कराची, राजस्थान, मुलतान, श्रीनगर एक राज्य खाली सरकली. मग माझं लक्ष होतं ती थंडी कधी आपल्याजवळ येईल. मग योगायोगानं काय झालं, 2017ला दुबई, कराची, राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश म्हणजे परत एक राज्य थंडी खाली सरकली. मग मी म्हटलं कंप्लीट 2019ला आपल्या महाराष्ट्राकडे 100% पाऊस येतो. मग पण 2015, 16, 17, 18ला पाऊस पडला का? नाही पडला. मग 2018ला ही थंडी कशी गेली, हे वारे कसे वाहू लागले. 2018ला हे वारे दुबई, कराची, गुजरात, विदर्भ, छत्तीसगड, कोलकाता इथून अशी 2018ला थंडी गेली. मग मी काय केलं की मी लक्षात आणलं होतं की 2019, 20 आणि 21 राज्यामध्ये पाऊस पडणार हे मला माहीत होतं. मग मी हैदराबादला जात होतो. हैदराबादला जात असताना तिथं दैनिक गावाला प्रेसवाले भेटले होते. मला म्हणले, डख साहेब आपल्या महाराष्ट्रामध्ये पाऊस नाही, तळे सगळे कोरडे पडले, पाऊस पडेल का नाही? मी त्यांना काय केलं, त्यांना म्हटलं एक बातमी देऊन टाका, 2019, 20, 21 मध्ये इतका पाऊस पडल, राज्यातलं एकही तळं कोरडं राहणार नाही, सगळीकडं पाणीच पाणी होईल असा मेसेज दिला. आणि शेवटी ते तसंच झालं. कारण की काय झालं की या पृथ्वीचं तापमान वाढल्यामुळं पाऊस वाढला. आता इथून पुढं भविष्यामध्ये तुम्हाला हंडा घेऊन जायची कधीच गरज पडणार नाही, कारण की आता भविष्यात पाऊस वाढला आहे, आता या पावसाला रोखावं लागेल. मग रोखण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपल्याला झाडं लावावं लागते, कारण की आता इतका पाऊस वाढला की जिथं पडला तिथं पाणीच पाणी होईल. एक उदाहरण सांगतो, 2017ची परिस्थिती आठवा. 2017ला आपल्या गावामधली पाण्याची पातळी तुमच्या गावातली की 70 फुटापासून 75 फुटावर, कोणी बोर घेतला की 75 फुटाच्या नंतर पाणी लागायचं. मग पाणी होतं का? नव्हतं. पण 2019ला इतका पाऊस झाला की ती पाण्याची पातळी 22 फुटावर येऊन थांबली. आणि 2020ला पुन्हा पाऊस झाला, पाणी डायरेक्ट 12 फुटावर, आपलं 14 फुटावर आलं. आणि 2021ला यावर्षी पाणी डायरेक्ट 8 फुटावर आलं. मग आपले पूर्वज काय म्हणायचे, आमच्या काळी तर इतका पाऊस होता की आम्ही 5 फुटाच्या दोरेनं पाणी शेंदायचो. मी तर म्हणतो पुढच्या वर्षी आमचे हे शेतकरी काय करते, जर पाणी प्यायचं असलं गिरीपशी जाते ना तांब्यानंच पाणी पितात, अशी परिस्थिती होणार. कारण की तापमान वाढल्यामुळं पाऊस वाढला.
तापमान वाढल्यामुळं पाऊस वाढला. म्हणून काय झालं, तापमान कशामुळं वाढलं? सिमेंटचे घर झालेत, सिमेंटचे जंगल झालेत, सिमेंटचे रोड झालेत, सगळीकडं काय झालं, जागतिकीकरण झालं, कारखानदारी वाढली, त्याच्यामुळं काय झालं, तापमान वाढलं. पहिलं तुमचा औरंगाबाद जिल्हा असो किंवा आमचा परभणी जिल्हा असो किंवा महाराष्ट्रातले कोणतेही जिल्हा असो, तापमान किती होतं की उन्हाळ्यामध्ये 38, 39 आणि 40 अंश होतं. पण आता पृथ्वीचं तापमान किती झालं की 44, 45, 46, 47 हे वाढत गेल्यामुळं काय व्हायलं की आपल्याला पुढं चालून संकटाला तोंड द्यावं लागले. म्हणून माझं म्हणणं एक आहे, हे जर तापमान कमी करायचं असं तर आपल्याला झाडं लावावं लागतील. एक उदाहरण सांगतो की तुमच्या गावामध्ये आता ही तरुण मंडळी वाढदिवस साजरा करतात. वाढदिवस साजरा करा, डीजे लावा, केक आणा, सगळ्या काही गोष्टी करा, पण त्या दिवशी काय करा, एखादं झाड लावा. झाड लावलं तर काय होईल की झाडामुळं काय होईल, या पृथ्वीचं तापमान कमी होण्यास मदत होईल आणि त्याच्यामुळं पाऊस व्यवस्थित पडेल, निसर्ग तुमच्यावर रुसणार नाही आणि निसर्ग नाही रुसला तर वेळोवेळी रिमझिम पाऊस पडेल. म्हणून एक उदाहरण सांगतो की तुमचे पुण्याला नातेवाईक आहेत बघा. पुण्याला नातेवाईकाला तुम्ही काय करता, आमच्या इकडले फोन लावतात परभणीकडले, पुण्याला पाऊस चालू आहे का? ते म्हणतात हो चालू आहे पुण्यावाले. मग ते म्हणतात कसा चालू आहे? ते म्हणतात रिमझिम चालू आहे. पुण्याला रिमझिम पाऊस कशामुळे पडतो की तिथं खूप झाडं येतं, झाडं जितके जास्त तितका पाऊस रिमझिम पडतो. मग ते पुण्यावाले काय करतात, नातेवाईक आमच्या इकडल्या लोकांना फोन विचारतात. मग म्हणतात तुमच्या परभणीला पाऊस? ते म्हणतात हो चालू आहे. मग हे म्हणतात कसा चालू आहे? हे आमचे परभणीवाले काय सांगतात फोनमध्ये, आमच्या वड्या नाले एक झाले, आमच्या गावात पाणी घुसलं, रानं खरडू खरडू गेले असं सांगतात. कारण की इतका पाऊस होतं फक्त झाडं नसल्यामुळं. म्हणून जितकी झाडं जास्त तितका पाऊस रिमझिम पडतो आणि जितकी झाडं कमी पाऊस काय पडतो, जगातून पाणी ओतल्यासारखा पडतो. इथून पुढं भविष्यामध्ये आपल्याला झाडंच लावावं लागतील. जितके झाडं लावतो त्याच्यामुळं पृथ्वीचं तापमान कमी होईल. जर काय होईल, हे तापमान एक एक अंशानं वाढलं तर आपल्याला गारपिटीला सामना करावा लागायला आहे. तिचं मी तुम्हाला कारण हे सांगणार आहे. तर तत्पूर्वी काय करतो की सुरुवातीला पाऊस येण्याची कारणं आणि न येण्याची कारणं सांगतो. पूर्व दिशा कोणती हे का? तर काय झालं की आता माझ्या महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्रभर दररोज फिरत असतो. मला सकाळीच लगेच सोलापूरला जायचं आहे. इथून घरी जायला आता 2 वाजते आणि 2-3 तास गाडीतच झोप घ्यायची आणि लगेच सोलापूरला जायचं. तर हे जात आता काय करत फिरत असताना काय होईल की माझ्या सगळ्या शेतकऱ्याकडं अँड्रॉइड मोबाईल नाहीत. मग अँड्रॉइड मोबाईल नसल्यामुळं काय होतं, सगळ्या शेतकऱ्यांना माझा मेसेज जात नाही. ज्यांच्याकडं मोबाईल आहे त्यांच्याकडंच मेसेज जातो. तुमच्या गावामध्ये ते जगन आहेत ना, त्यांच्याकडे कसा मेसेज येतो तसा सगळ्याच शेतकऱ्याकडे मेसेज जात नाही. मग मी काय केलं, या शेतकऱ्यासाठी या निसर्गामधून इंडिकेटर असे शोधून काढले, पाऊस येण्याची कारणं आणि न येण्याची कारणं ते तुम्हाला सांगतो. माझा मेसेज जरी नाही आला की तुम्ही पाऊस कसा ओळखायचा हे तुम्हाला सांगतो. त्याच्यामधलं एक, त्याच्या आधी काय करतो तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एखादी मोटरसायकल असेल तर एखादी कोणती गाडी असेल तर त्याच्या बाजूला काय असतं, इंडिकेटर दिलेलं असतं. इंडिकेटर कशामुळे असतं, ती गाडी डावीकडे जात असली तर डावीकडला लाईट असा कमी जास्त लागतो. मग ते समजायचं की ही गाडी डावीकडे चालली, आणि उजवीकडे जात असली तर तो लाईट बंद चालू बंद चालू होत राहतो. मग समजतात की ही गाडी उजवीकडे चालली, राईटला चालली. म्हणून हे झाले इंडिकेटर. तसंच
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.